अहो बिना अब्रूचं गाणं, गाणं काही नाही धड, गाणं काही नाही धड. गाणं कसं आहे बिना अब्रूचं? गायलं तर चांगलं आहे, शिकस्तवर खूप गोड. एकदा का माणूस गाणं शिकला, तिथून पुढे सगळी उरफाटीच घंटी सुरू होती.
शिकला, ते आहे. कलियुग चालू आहे ना.
बिना अब्रूचं गाणं महाराज, गाणं काही नाही धड.
हा, हा.
गाणं कसं आहे? बिना अब्रूचं गाणं.
हा, हा.
जशा एका नाण्याला दोन बाजू, तशा एका गाण्याला दोन बाजू.
असं?
कोणी म्हणतं मला आडवं म्हणलं, कोणी म्हणतं मला उभं म्हणलं.
हा.
पण दादा, कवी करताना, कवी करताना महाराज गाथ्याचा माथ्याचा सगळा वापर केला जातो.
हा, हा. कसा?
आणि त्याच्यात दोन प्रकार.
कसे बरं?
जशा एका नाण्याला दोन बाजू ना, तशा एका गाण्याला सुद्धा दोन बाजू आहे.
हो, एका गाण्याला सुद्धा दोन बाजू बाबा.
म्हणून सांगितलं दादा, बिना अब्रूचं गाणं, गाणं काही नाही धड.
आहा. हो, हो.
दादा, अन कोण कुठं हो इनाम जिंकिले उगाच वर फोड.
हा.
अन कोण कुठं हो इनाम जिंकिले, अहो उगाच वर फोड. अरे हा,
अरे
अन कोण कुठं हो इनाम जिंकिले, अहो उगाच वर फोड. अरे हा, धीर धीर धीर, अरे हो, धीर धीर धीर.
धीरे धीरे धीरे.
मला खरंच सांग दादा, आजपर्यंत या गाण्यात कोणाला इनाम मिळाला?
आहा. अजिबात नाही.
मला तर काही आठवलं नाही कोणाला लई इनाम मिळाला. आता तुम्हाला टाकाचे पैसे दिले ना सकाळी, लोक बोलतील.
हा.
रांडगीचे नेते फक्त तेवढे इवळले आणि गेले पैसे गोळा करून.
मग?
म्हणून दादा,
हा.
नाशिक जिल्हा, सिन्नर तालुका, वावी गाव.
हो, वावी गाव म्हणलं बाबा.
या वावी गावचा परसराम शाहीर शिंपी समाजात
हो.
सन 1746 साली जन्म झाला महाराज.
आहा.
आणि या शाहिराला सयाजीराव गायकवाड बडोद्याला, पेशव्यांच्या दरबारी पुण्याला, ह्या माणसाला इनाम मिळाला गाण्याचा, पण त्यानं सांगितलं, माझ्या सुईदोऱ्याला हयात असो, मला तुमचा इनाम नको.
बर. हा. नको.
म्हणून दादा, त्याच्यानंतर मला आठवत नाही कोणाला इनाम मिळाला.
हा.
गाणं गायलं तर चांगलं आहे, नाही तर त्या गाण्याचं फार व्यसन करून टाकतो आपण. म्हणून सांगितलं दादा, बिनावृत्त गाणं गाणं काही नाही धड.
हो.
आणि कोण कुठं इनाम जिंकीला उगाच वरफोड.
वरफोड बाबा.
अव गाणारा शाहीर असा. होय. अव गाणारा शाहीर असा.
आहा.
अव नमतो गाण्या पुढं, अव नमतो गाण्या पुढं. अव गाणारा शाहीर असा, अव नमतो गाण्या पुढं, खरोखर नमतो गाण्या पुढं. आणि एकामेकाला व शिव्या घालती, मग देती सड्या तोड. अरे हा.
धीरे धीरे ओ दीदी, अरे ओ धीरे धीरे ओ दीदी, ए दिग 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 दीदी दीदी दीदी.
अहो एकामेकाला व शिव्या घालती, हा. मग देती सड्या तोड.
अरे हा, धीरे धीरे ओ दीदी, अरे ओ धीरे धीरे ओ दीदी, ए दिग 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 दीदी दीदी.
गाणं गाताना आणि गाणं शिकताना खूप चांगलं वाटतं. एकदा माणूस गाणं शिकला, फडात घुसला,
घुसला,
तिथून पुढे गाण्याला सुरुवात होती.
हो.
हा मला आडवं म्हणला, तो मला हुबं म्हणला, तो मला वाकडं म्हणला.
आहा.
थोड्याच वेळ सरळ चालत भाऊ.
बर.
पुढचा म्हणतो जिरे रामन, मागचा म्हणतो
हरे रामा.
गाण्याचं व्यसन.
खरंय खरंय.
म्हणून दादा, एकामेकाला शिव्या घालती.
ओ.